नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपण या व्हिडिओमध्ये नवरात्रामध्ये 9 दिवस कुंकुमार्चन कसे करायचे आहे, कुंकुमार्चन म्हणजे काय, ती विधी कशी आहे आणि हे केल्याने काय होतं हे आपण सर्व माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून जे आम्ही व्हिडिओ पाठवेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. यासारख्या देवीचे महात्म्य सांगणाऱ्या स्तोत्राचे सहस्त्रनाम करणे आणि प्रत्येक नामस्मरण देवीच्या श्रीयंत्रावर अथवा फोटोसमोर चिमटभर कुंकू व्हावे, म्हणजेच कुंकुमार्चन होय. मंत्र, स्तोत्र, पूजा, वाद्य, आवाज यामुळे घरातील नकारात्मक शक्ती, ऊर्जा निघून जाते आणि मनामध्ये प्रसन्नता येते. म्हणजेच काय तर सकारात्मक शक्तींचा वास होतो. कुंकवामध्ये दैवी शक्तीचे आकर्षण असते. माता लक्ष्मी आणि दुर्गा मातेचे प्रतीक देखील आहे. क्षमता जास्त असते म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्याने ती जागृत होत असते. असे मानले जाते की कुंकुमार्चन सुरू असताना देवीची शक्ती त्या कुंकवामध्ये उतरली जाते. हा काळ म्हणजेच नवरात्रीचा आहे. नवरात्री या काळामध्ये 9 दिवसात पृथ्वीवरती भ्रमण करत असते. म्हणून आपण या काळामध्ये कुंकुमार्चन केले असता यामध्ये देवी शक्तीचा वास होतो असे देखील शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. कुंकुमार्चन सुरू असताना देवीची शक्ती त्या कुंकवामध्ये उतरतेच. ते कुंकू आपण लावल्यावर आपल्याला देवी शक्तीचा आशीर्वाद प्राप्त होतो. मूळ कार्य शक्तीची तत्वांनी जोडलेली निर्मिती म्हणजे लाल रंगातून प्रकाशित झालेली आहे. भक्तितत्वामध्ये दर्शवली म्हणून देवी पूजा करताना कुंकवाने आपण पूजा करण्यात आले आहे. कुंकू हे शुभ प्रतीक आहे. कुंकवातून प्रत्यक्षात होणाऱ्या ग्रंथलहरी सुहासिनीकडे भ्रमण करत असतात, म्हणून शक्तितत्वाने लहरी आपल्या कालावधीतच आकर्षित होत असतात. यामुळे मूर्तीला सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे आकर्षण म्हणून देवी कुंकवाला प्रसन्न करण्यासाठी गंधलहरी प्राप्त होतात. कुंकवाच्या उपायाने देवी पूजेमध्ये अग्रगण्य स्थान मानले आहे. मूळ शक्तीच्या तत्वाला बीजाला गंध हाही कुंकवातून दर वेगळ्या सुहासिनींना समर्थ देणारा आहे असल्याने देवीला जागृत करण्यासाठी कुंकू प्रभावशाली माध्यम देखील आहे. कुंकुमार्चन म्हणजे काय आणि ते कधी करावे?
या नवरात्रीच्या काळामध्ये आपण करू शकतो. जास्तीत जास्त हे कुंकुमार्चन हे नवरात्रीच्या काळातच होत असते. अजून कोणत्या तिथीला होते हेही आम्ही सांगणार आहे. कुंकुमार्चन करताना ललिता सहस्त्रनाम, श्रीसुतक, देवी शक्ती, देवी सहस्त्रनामावली, देवी अष्टोत्तर नामावली उच्चारण करतात. कुंकू वाहने याला कुंकुमार्चन म्हणतात. अष्टमी, चतुर्थी, पौर्णिमी, नवरात्र, लक्ष्मीपूजन, मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, पौर्णिमा आणि गुरुपुष्यामृत योगावरती या दिवशी कुंकुमार्चन केले जाते. अश्विन नवरात्रीत सप्तशतीचे पाठ देखील करण्यात आले आहेत. आपण नवरात्रीमध्ये अनेक उपाय देखील करत असतो किंवा लक्ष्मी स्तोत्राचे पठण करत असतो. हे सर्व या कुंकवामध्ये लक्ष्मीची शक्ती मिळत असते. म्हणून हे कुंकुमार्चन आपण नवरात्रीच्या काळामध्ये केले असता अत्यंत गुणकारी होत असते आणि पुण्य देखील प्राप्त होतो. कुंकुमार्चन फलदायी देखील होत असते. कुंकुमार्चन विधी कसा करावा? कुंकुमार्चन करताना देवीची प्रतिमा अथवा श्रीयंत्र अथवा प्रतिमेत्वला आपण वस्तू म्हणून सुपारी किंवा श्रीयंत्र किंवा लक्ष्मी फोटो किंवा अन्नमूर्तीची फोटो किंवा मूर्तीसुद्धा आपण घेऊ शकतो. एखाद्या पात्रामध्ये आपण तांब्याच्या ताटामध्ये घ्यायचे आहे. आपण याला गंगाजलाने प्रथम आंघोळ घालायचे आहे. नंतर पंचामृताने आपण ही मूर्ती धुवून घ्यावी. नंतर आपण याखाली जे थाळी घेतलेली आहे यातील पाणी आपण तुळशीला किंवा एखाद्या झाडाला देखील घालू शकतो. नंतर आपण ती मूर्ती उचलून चौरंग घेतलेला आहे, त्यावरती कापड अंथरलेलं आहे. कापडावरती आसनासाठी आपण ताट ठेवलेले आहे. त्या ताटामध्ये मूर्ती आपण घेतलेली आहे किंवा फोटो घेतलेले आहे ते ठेवायचे आहे. आपण फुलं वाहायचे आहेत. आपण कडेला दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर आपण सर्वात प्रथम गणेशाची पूजा करून घ्यायची आहे. यासाठी 1 रुपया व सुपारी घ्यावी, त्याखाली थोडे तांदूळ घालावेत. गणेशाची पूजा करून ओम गण गणपते नमः या मंत्राचा देखील आपण जप करायचा आहे. हा जप आपण यथाशक्ती करू शकतो. 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा देखील करू शकतो. नंतर आपण ही मूर्ती ठेवलेली आहे, या मूर्तीवरती कुंकुमार्चन करायचे आहे आणि कुंकुमार्चन करत असताना आपण ललिता सहस्त्र स्तोत्रम, श्रीसुतक, देवी स्तुती किंवा लक्ष्मी देवीचे अष्टक किंवा सहस्त्रनामावली असे अनेक मंत्र स्तोत्र देखील म्हणायचे आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण या काळामध्ये दुर्गा सहस्त्र पठण करत असतो. या काळामध्ये आपण हे म्हणले असता यामध्ये जास्त शक्तीचा वास होत असतो, म्हणून आपल्याला वाचण्यासाठी मिळत नसेल तर आपण फोनवरती देखील सर्च करून ठेवायचे आहे. हे संपूर्ण झाल्यानंतर हे कुंकू अर्पण केलेले आहे, आपण ते एका डबीमध्ये ठेवायचं आहे. अक्षय लक्ष्मी प्राप्तीसाठी, कार्यसिद्धीसाठी कुंकुमार्चन केले जाते, परंतु आपण हे कुंकू दुसऱ्या कोणत्याही देवांना पूजेसाठी वापरले जात नाही. आपण ते कोणालाही वापरायचे नाही. हे फक्त आपल्यासाठी किंवा इतर कोणी महिला किंवा आपल्या घरामध्ये एखादी मुलगी असेल त्यांना लावण्यासाठीच हे कुंकू वापरले जाणार आहे. हे अन्यथा कोणत्याही देवांना वापरायचे नाही. आपण या कुंकवाचा सिंदूर म्हणून देखील वापर करू शकतो. हे कुंकू पुन्हा देवपूजेत वापरले जात नाही. घरोघरी कार्यसिद्धीसाठी, ग्रहशांतीसाठी अशा प्रकारे कुंकुमार्चन करतात. यावर्षी देखील आपण हे कुंकुमार्चन सोहळा मोठ्या प्रमाणावरती करायचा आहे. हे कुंकुमार्चन केलेले कुंकू आपण दररोज लावले असता आपण भाग्यशाली होतोच, त्याचबरोबर आपल्या पतीचे देखील आयुष्य वाढत असते. म्हणून हे कुंकुमार्चन करणे खूप आवश्यक आहे. आपल्या अंगातील काही नकारात्मक शक्ती असतील, काही निगेटिव्हिटी असतील तर त्या दूर होतात असे देखील मान्यता आहे. म्हणून या काळामध्ये आपण कुंकुमार्चन करावे आणि हे कुंकू आपल्यासाठी वापरावे. मित्रांनो, मैत्रिणींनो, ही माहिती आपण आपल्या जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही हा उपाय करता येईल. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही जे व्हिडिओ पाठवेल ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि कमेंटमध्ये जय दुर्गा माता लिहायला अजिबात विसरू नका.